सहा मध्ये पाहायला मिळणार आहे. सोडा गाड्या, सोडा बापू, गाड्या सोडा. गाडी क्रमांक सात वाले तयार आहे. गाडी क्रमांक सात तयार राहा. गाड्या सुटल्या. पारेकरांचा वार्षिक यात्रेच्या मैदान आणि या मैदानातला गाडी क्रमांक सहा पळतोय आणि सहा मध्ये अति तटीची लढत चालू आहे. दोन गाड्यात लढत आहे. आड्याल विसापूरकर पळतात, पड्याल मुळशीकर पळताय, पड्याल Bakasur आणि नंद्या पळतोय, आड्याल विसापूरकर पळताय. दोघात लढत चालवली. अतिशय सुंदर गाडी पळते. उजवीला Bakasur आणि डावीला नंद्या. बबलू ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. उद्या सातच्या गाड्या मैदानात. उद्या सातशे बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या. चला, सात वाले गाड्या आता आठ, नऊ, दहा, अकरा, बारा जाहीर आहे. पटपट गाड्या झोपण्याच्या मार्गाला लागा. उद्या सातशे बैलगाडी मालक गाडी उद्या.